इरसाल सारे झाले इथे गोळा, काम धाम नको यांचा टाऊक वर डोळा. गडबड घोटाळा करत्यात शाळा, गावातल्या दोस्तीचा स्वॅगच निराळा. करत्यात खोड्यान घालत्यात काड्या, अंगावर आल्यावर मारत्यात उड्या. काळीज सशाच भिडत्यात वाघाला, सांगत्यात शाबाशी खाऊन टोला. लागत नाही यांच्या कुणी नादी, आतून फटके वरून खादी. अशी ही अशी ही यांची अजब दोस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती, अशी गावरान मस्ती. खाती सारे हर्षान, हे राजमान्य फरसाण, हे राजमान्य फरसाण.
ला केळ केळ घ्या केळ. ला 40 रुपये डझन केळ. ला केळ, मोठे मोठे केळ आले. ला केळ केळ केळ.
अय केळे, अय केळेवाले, कधीपासून चालू केलं?
तुला माहित नाही का?
नाही.
अरे बापरे, आपली किती मोठी बाग आहे.
अरे हे तर हिरवेच आहेत.
अरे ते हात लाव, पिकत असते ते.
हा लाभाड म्हणे घरी बाग आहे, मला नाही दिसली कधी बाग तुझी.
सांगावं लागत लोकांना, तसं सांगितलं म्हणजे गिराईक पक्क होत असतं आपलं.
मग तू न करून आणतो आणि इथे इकतो ना.
अरे ते मला माहिती, तुला माहिती, लोकांना थोडी माहिती माझी बाग, घरी बाग आहे काय खरंच. बरं ते जाऊ दे, तू काय करतोय?
मी काय नाही.
ऐक ना, तू कामं सगळं आवरून आलाय का?
हा.
डेपुटी कुठे येतं?
डेपुटी चंपात समितीत.
पंचायत समिती म्हणायचं का?
हा.
मग तुला गोठ्यात रानात बिनात काही काम नाही ना आता?
डेपुटी एवढं विचारित नाही राव मला.
अरे काम असं होतं मला ना, तू एक 10 मिनटं थांब फक्त, 10-15 मिनटं, मी लगेच आलो जाऊन, एक अर्जंट काम.
अर्जंट? मग ते कामच करीत बस ना, काय केलं इकतो.
अरे यार ऐकणार राव, कधीतरी काम आले ना राव माझ्या. एक लगेच आलो मी, लगेच आलो.
ये पटकन.
हा, आणि केळ आलेलं दे लोकांना.
हा.
हा.
अय केळं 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 घ्या केळं. हा केळं केळं केळं, चला घ्या केळं, सोलून खा, कापून खा, शिकरण करून खा. अ सरपंच, सरपंच, केळं घ्या केळं.
काय रे घंटे?
या याचे वेपर्स करा, सोलून खा, नाही तर मग शिकरण करून खा.
आयला शेवटी डेपुटीन तुला धंद्याला लावलंच बुवा, है ना?
नाही नाही, संभाजी लावलं धंद्याला.
नाही. सांबानी?
हा.
हे स्टॉल सांबाचा आहे काय?
ते मला म्हणलं इथं थांब आणि लोकांना केळं दे.
का बरं, त्याच्या पोराचा वाढदिवस आहे काय?
काय नाही माहिती भाऊ.
मग बायकोचा असन.
असं ना असं.
त्याशिवाय काय केळं वाटतोय?
देऊ का अजून?
नको बा, झाले एक. ते लय हावपाड्यावानी होईन, ते लोक म्हणते फुकाट भेटलं म्हणून सरपंचाला घेऊन.
घ्या ना. ते हातात ठेवा आणि पिशवीत ठेवा.
नको रे, बरं नाही वाटत. बरं दे आता, तुला आग्रह करतोय. सांबाला धन्यवाद म्हणून सांग. हा, आणि शुभेच्छा दे द्या.
हा, सांगतो.
हा.
हा.
येऊ का मग?
हो, या.
आयले पण कसं नाही रे, जाऊन दे आता.
चला, केळं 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 सोलून खा, शिकरण करून खा, वेपर्स करा, घ्या केळं. अ चेअरमन, चेअरमन होय, केळं.
अरे काय गंठ्या, काय करतो तू इथं?
केळं घ्या ना, बघा ना केवढे मोठे, एक खाईन गपराय.
आता इथं वजन वाढायला लागलंय मला आणि तू केळं की तो काय?
अर्धच खायचं.
कोणाचे आहेत केळं?
बागेतले झाडाचे.
बागेतले?
हा.
कोणा, डेपुटीच्या?
नाही नाही.
मग?
ते सांबा आहे ना, तिने सांगितले मला वाटायला.
हा, त्यांनी वाटायला सांगितले तुय?
हा.
मग 2-4 डझन दे.
घ्या ना.
जाऊ घेऊन एवढे.
हा, जा घेऊन.
अय गंठ्या, दुकान टाकलं काय केळाचं?
नाही नाही, घ्या ना केळं, घ्या केळं.
ते जरा बरेच पिकलेलं आहे की नाही?
हा हा, अजून घ्या.
नको नको, बस हा.
काय पैसे पैसे नको.
पैसे नको?
नाही नाही.
मग फुकट केळ की तो काय तू?
हा.
अरे डेपुटीला लावशील घरी काय तू?
अहो डेपुटीत नाही, सांबानी आहे ना मला सांगितलं वाटून टाक.
असं आहे होय?
हा, बहुतेक आहे ना त्याच पोराचा कोणाच तरी हॅपी बर्थडे.
असं आहे होय.
हा, येते आईला मग विकत घ्यायचं होतं ते एक फणीन फुकट म्हणलं दोन दोन का.
आता मग हाय.
ए, एवढे केळ काय विषय आहे? शिकरण बिकरण पार्टी काय मोठी?
हा.
शाळेला काय भाव स्वस्त ते काय? ए घंटे, मला बी दे ना एक डझन.
घे.
बस काय, कसं डझन काय?
काय नाही, असंच आहे ते, फ्री ऑफ कॉस्ट.
काय बोलतो?
हा, ते संभाष पोराचा वाढदिवस आहे, त्याने वाटायला लावले.
Free of cost?
हा.
आईला बरं आहे, संबंधित चांगली समाजसेवा चालू केलेली आहे. मस्त विषय भैया. बरं झालं, मी ते बघत होतो, म्हटलं त्यांची दोन टॉक मारूस तर आपलं बरं आहे. बस का, ठीक आहे ना?
हे काय करू, हे घेऊन जा ना मग, मी जातो घरी.
अरे ठीक आहे, ते दे, कसं उरकून दे तुझं काल मोकर.
हा. बरं राहून दे, राहून दे, मी आमच्या घरी नेतो.
आईला हा, तू बी ह्याच्यातलं देऊ का?
नाही बस.
हा ठीक आहे, चल येऊ का भैया?
डेपुटीला 3.
धन्यवाद सांग संभाला.
हा, डेपुटीला 3, मला 3, बाई साहेबाला 3.
आईला, घंट्या सगळे गेलं.
हा.
अला काय हाय हातगुणे राहतो तुझा.
आणि मग
ऐक ना, ते दे पैसे, मी काय करतो अजून 2 कॅरेट लगेच घेऊन येतो, इथंच थांब.
पैसे कायचे पैसे?
केळं ऐकलं ना?
तुम्हाला इकाल कुठं लावले?
मग
तुम्हाला लोक आले होते ना केलं दी.
अरे तू येडा आहे का काय तू?
काय
काय वाटायला ठेवले ते काय ते?
मग तू सांगता नाही येत का तुला नीट?
नीट म्हणजे काय? मी काय,
तुम्हाला म्हणलं का पैसे घे, किती घे, काय घे? तुम्हाला म्हणलं लोक,
अरे मग तो विचारायचं ना, मी काय वाटायला मांडले होते का ते?
मला काय माहिती.
काय येड्यावर नको करू, तू पैसे दे बरं.
कुठून देऊ पैसे?
मग इकले तो केळ सगळे.
नाही नाही.
गंठ्या पैसे दे तू, पैसे काढ मग.
अय, पैसे बीस काय नाही तुला.
ए साहेब, कम आणतो त्याला?
अहो, त्यांनी बघा ना अख्खी केळ वाटून टाकली लोकांना.
कोणाचे केळ होते आणि तू कम त्याला केळ हातात दिले ते?
माझी केळ आहेत. अहो त्याला म्हणलं मी जरा 10 मिनिटात जाऊन येतो, फक्त 10 मिनिटं उभा राहा म्हणलं फक्त इथं, आणि लोक आले तर केळ दे त्यांना लागलं तर.
तुला आकलीचा पत्ता आहे घरी कोणाच्या हातात केळ द्यावं हे तरी कळते का तुला? नुसता केळावानी वाढला, तुला केळाची अक्कल नाही. आराम करा.
हो आता मला काय माहिती, लोकांना वाटीत सुटून राव.
आणि कशाला लोकांच्या हातात केळ घेतो रे तू?
अहो ह्यो मला म्हणलंच नाही इक म्हणून. ह्यो म्हणला मला अर्जंट काम आहे, तू वाट.
आलं म्हणजे का माझा वाढदिवस आहे का मी केळ वाटीत बसलो होतो का
मला का माहिती, म्हणलं होतं उन्हात आणत माणूस उभा, मी आवाज देऊ देऊ वाटून टाकले.
आराम करो. तुला घरी उद्योग कमी आहेत की लोकांचे उद्योग करीत बसतो तू?
ते माहित नाही मला, पैसे दे बरं.
अय
ए सांबे,
हा.
वाटू नको.
हात नको लाव. तुला कोणी सांगितलं त्याला केळ करायला? केळ आहे, उचल हे घे ते दिवसभर त्याला. ए त्याला दिवसभर दमीला येतो.
अय अख्ख्या गावाने खाल्ले, मी खाल्ले काय फरक पडणार आहे?
चल घेऊन केळ घेतो. ती केळासारखी अक्कल झाली तुझी.
केळ गंद्रे.
ऑपरेटर तुम्हीच का?
हा मला येतो ना चालवता.
चालता येतं ना?
हा
ते पैसे द्यायचे होते.
द्या ना मग,
तुमच्याकडे देऊ का मालकाकडे देऊ?
द्या ना माझ्याकडेच.
मालकाला सांगता ना पण
हा मग.
हे 30,000 आहेत.
हा हा सांगतो.
मालकाला सांगा तेवढा. हा धरा रबर लावा त्याला. येऊ का?
हा 1 2 एकावर 0 10, एकावर 1 11, एकावर 2 बकरा नाही, एकावर 2 12, एकावर 3 13, एकावर 4 14, एकावर 5 15, एकावर 6 16, एकावर 7 17.
आईला आज लक्ष्मी होऊन चालत आल्या. 18 19 हायला जॅकपॉट संगम काय नेमकं लागला का लॉटरी बिटरी?
गंठन शेठ काय म्हणता?
हा
अरे नवीन शर्ट आहे ना, त्याचं स्कॅन करायचं मग पैसे भेटत येत.
का बोलतो येडा बेडा झाला का?
हा मग
असं सेट केलं कोणा स्कॅनला पैसे भेटत आहेत का?
अरे भैया भेटत असते गंठन येतो. बरं गंठ्या मोजायला मदत करतो ना तुला एवढे पैसे.
मोजले मी.
होय
हा
गंठन, अरे आम्ही एका ठिकाणी कार्यक्रमाला चाललेलो आहे भैया. एवढी पैसे विषय आपण जाताना प्रवास एकदम सुखकर आहे आपला एकदम, नाही का? थोडेफार खर्चल दे. गौतमीचा डान्स आहे भैया, विषय ना तिथं. ए
गौतमी
गौतमी कसा कसा डान्स करते ती?
हे मग कसा डान्स नाही भैया, ती ना आपण एक तिला गावात बी आणू. आत्ता आम्ही जाणार आहे ना कार्यक्रमाला बाई, तुला स्टेजवर बिजवर सोडते न ते. हा असे तिथं पैसे बिशे कपडे बिपडे असल्यावर.
ते गाणं गाणं सांग त्याला, गाणं फेमस व्हायरल फेमस.
हा ए भैया विषय नाही का? राती अर्ध्या राती मला सोडून जायचं नाही, मोडून संग हा रंग हा जायचं नाही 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 नाही, राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही.
गंठन, गौतमीचा विषय लय हार्ड आहे भैया.
हा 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 हा
आता आहे ना गौतमी गावातच आणू घंटे आपण.
असे ना असे. हा गंठन, हे बघ आता नाही कसे पैसे उधळले तू, एक नंबर.
हा.
असे ना आपण तिला गौतमीला बोलू.
हा.
अरे बिट्टू शेट येतो म्हणला होता पैसे घेऊन, अजून कसा नाही आला? कुठंच दिसा ना तो. हॅलो, हां बिट्टू शेट, पैसे घेऊन येणार होते ना तुम्ही? आले होते कधी? ऑपरेटरकडे दिले? एक मिनिट हा. हो ढवळे, पैसे दिले का त्या बिट्टू शेटनी?
माझ्याकडे नाही दिले.
इकडे वर थांबा थांबा, हा ते ऑपरेटरकडे देतो. ते तर म्हणते तुमच्याकडे दिले. बोला
माझ्याकडे नाही दिले, मी आत्ताच आलो आहे.
बघा बघा फोनवर
हॅलो. हां, माझ्याकडे नाही दिले, मी आत्ताच आलेलो आहे. तुम्ही दुसरे कोणाला दिलेले असतील.
द्या बरं इकडे. हा ते ऑपरेटर तर नाही म्हणतोय, तिथं बसलेला होता. बरं बरं ठीक आहे, पाहतो मी. वहिनी इथं होता कोणी बसलेलं? हा ती गांठे होता, त्या आयला त्या गांठ्याची आता बघतो त्याच्यावर. हो सरपंच थांबा थांबा.
हो काय आलं
हा त्या गांठ्याचं काय राव काहीतरी अख्ख्या गावाला उत आणला राव त्यांनी.
गंठ्याने काय केलं आता? आता काय नवीन?
हा ते JCBच्या कामाचे पैसे होते माझे, ते गांठ्याच घेऊन गेले.
JCBच्या कामाचे पैसे गंठ्या कस काय घेऊन जाईल?
हा ते JCB जवळ बसलो होतो आणि त्यांनी ऑपरेटर सांगून पैसे नेले त्यांनी.
आयला काय करावं गंठ्याला, आपण सारं एवढे म्हणतो, एवढं कसं कळत हो त्याला पैसे कमायचं?
आणि नाही तसं लय हुशार आहे ती.
मग आता
हा थोडे तिडके नाही, 30,000 रुपये नेले त्यांनी, 30,000 रुपये नेलेत.
30,000 रुपये? अहो त्या देणाऱ्याला तरी कळू नाही का याच्याकडे अवताराकडे बघून ऑपरेटर असेल का?
हा त्यांनी सांगितलं मीच ऑपरेटर आहे म्हणून, बनीला उलट त्यांनी.
गेले आता पैसे तुमचे, द्या सोडून आता.
नाही नाही पैसे सोडित नसतो मी, डेपुटी कोण घेत असतो पैसे.
हा डेपुटीवर घ्यावं लागेल या घंट्याकडे काय असेल खर्चीले बी असते.
खर्चिले असते, त्याजवळ काय राहिलाय घंटा आता.
तर चला त्या डेपुटीकडे.
राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाय, सोडून रंग हा.
पाहिले का गाणे? पाहिले का गाणे?
बघा
हा लोकांना मातीत घालून गाणे बघितले का?
गाणी याला बरे गाणे सुचत ये, हे तर आम्हाला तोंड फोडायचा, आमची जोडून घ्यायची बारी आली.
काय झालं आज? कसं काय दोघं सकाळ सकाळ माझ्या घरी काय भानगड?
मग यावं लागलं.
ए चहा ठेवते का काय?
आता चहा पी जाऊ द्या, ते रोगार आणा असलं तर.
का चेअरमन असं बोलायला लागले सकाळ सकाळ?
बघा तुम्हीच आता
आता तुमचा मी आवना गांठे आणून ठेवला सगळ्या गावाला ऊत, आणि आता आम्हाला ऊत द्यायला ठेवलाय का?
आता काय केलं त्यांनी?
काय केलं.
30,000 आणले, 30,000 माझे.
30,000 आणलेत आणि उडीवले बी.
कमून 30,000 कसं का? तुम्ही कशाला दिले 30,000 तरी?
आम्ही द्यायला येड लागलं का आम्हाला? रे आमच्या JCBचा ड्रायव्हर म्हणून त्यांनी 30,000 रुपये घेतले.
अरे मला तुम्ही येड्यात काढताय का? तू घंटे येड्या हेच कळत नाही. प्रत्येक जण येतोय माझ्याकडे म्हणतोय येणे 30 नेले, येणे 20 नेले.
आता बोला त्या गांठ्याला बघा,
काय मला कळ काय झाले सरपंच, काय कळना?
केलं गांठ्याने तसं.
अहो काय आलं, एक माणूस येणार होता पैसे घेऊन बरं का, तेव्हा की
हां,
हो डेपुटी, हे पैसे ठेवा तुमच्याकडे, मला जसे लागतील ना तसे थोडे थोडे उली उली करून द्या.
आला.
बघा हेच पैसे.
घ्या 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 पैसे घ्या.
कशाचे पैसे ते?
माहित नाही, मी तिथं उभा होतो, एक दानशूर माणूस आला, आणि मला म्हणलं धर आहेत पैसे 30,000 आहेत.
अरे काय दानशूर 8 दिवस जेसीबी चाललंय त्याच्या इथं माझं.
मला काय माहिती JCB चाललं का पॉकलंड चाललंय. तिने दिले माझ्याकडे पैसे.
बघा.
हे बघ, त्याने आणले माझ्या हातात दिले इमानदारीने, हे तुमच्या हातात समोरासमोर. किती मोजा, हळूच मोजा, डबल नोटा घालताना हळूच मोजा.
22,000 आहे डेपुटी आहे.
किती हजार होते?
30,000 होते 30.
कुठे आहेत 8,000?
8,000 कुठे रे?
गौतमीला दिले.
घ्या घ्या, गौतमी
बघ.
गौतमी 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 गावात
पैसे घेऊन गेले तुमचे. वा.
अहो
आली ती?
मग
रात्रंदिवस आमचं JCB दिला, आमचा फोपटा सगळ्या अंगावर आमच्या, आणि गौतमीला पैसे देतोय.
कुठं तो कार्यक्रमाला गेला?
डेप्युटी जाईन होतं काय तुला गौतमीला द्यायचे?
आणि ते गाणं त्यासाठी
नाही.
मग अरे गाणं बी तेच होतं, राती यार या राती.
यांनी कार्यक्रम ठरवला असं. गाणं तेच चालू होतं म्हणजे याच्याकडून काम करून घ्यायचं, याच्याकडून पैसे काढून घ्यायचे.
अहो मी सहज गाणं म्हणतोय दादा, कमून रे मला तू उठे काढायला लागला गावामध्ये. जगू दे ना काही दिवस, जा तू, जा जा.
अच्छा 8,000 घ्या अजून जा काय.
8,000 इसरा आणि त्याला बी इसरा.
कसे इसरायचे डेपुटी?
हे आणलेत हे महत्वाचे. मला 8,000 रुपये त्याच्या त्याला काय करायचं ते करा, मला का सांगू.
गौतमी कुठे आता?
गौतमी ते कमलेश आणि शामराव ह्यातील सुपारी द्यायला गेले.
हो बाजूला चेअरमन, हो बाजूला जाऊ दे मला.
अरे सरपंच हे बघा हे चाललंय, याचे पैसे घेत.
ओ डेप्युटी.
याची चावी कुठे रे?
ते मागाशी कॅच कॅच खेळत होतो, विहिरीत पडली.
अरे ज्ञान गेलेल्या किती चाव्या विहिरीत घालतो तू.
गौतमी कुठे?
काय सरपंच तुम्ही नाटकं लावले, त्याच्या नादी लागला गौतमी येडे येते. चला गौतमी.
चला या गौतमीच्या नादात घातले 8,000 आमचे. आम्ही का गौतमीकडे गेलो नाही तर.